दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास चौक रस्त्यावर निवाडा आणि भिलवले गावांच्या दरम्यान थरारक घटना घडली आहे. भरधाव वेगात धावणाऱ्या टेम्पोने दोन दुचाकींना इतकी जोरदार धडक दिली की संपूर्ण परिसर क्षणभरात हादरला. या धडकेत पोखरवाडी खालापूर येथील संजय भिकू भस्मा यांचा जागीच अंत झाला. दुसऱ्या दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले असून त्यापैकी एकाला पनवेल येथील खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या सगळ्या गोंधळानंतर अपघातास कारणीभूत ठरलेल्या टेम्पो चालक मोहम्मद इस्राईल अब्दुलने घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र चौक पोलिसांनी तत्परता दाखवत त्याला जागीच पकडले. पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि पुढील कार्यवाहीला सुरुवात केली. स्थानिकांच्या मते या अपघातामागे रस्त्याची दुरावस्था हा मोठा प्रश्न आहे. दुरुस्ती सुरू असतानाही ठिकठिकाणी भेगा, खड्डे आणि दिशादर्शक पट्ट्यांचा अभाव यामुळे वाहन चालकांचा जीव धोक्यात येत असल्याचे आरोप होत आहेत. वारंवार घडणाऱ्या या भीषण घटनांमुळे चौक रस्त्याला अक्षरशः मृत्यूचा सापळा अशीच ओळख मिळत चालली आहे. lokshakti लाईव्हसाठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.